सतरावी नॅशनल मेंटल मॅथ्स कॉम्पिटिशन राजस्थान कोटा इथं झालेल्या स्पर्धेमध्ये यश अबॅकस पट्टण कोडोलीच्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश. शिक्षण सेवेमध्ये गेली पंधरा वर्षापासून चेअरमन श्री वसंत भाऊराव बोंगाळे यांची यश अबॅकस ही शिक्षण संस्था मोलाचे कार्य करते आहे. दरवर्षी अनेक विद्यार्थी नंबरमध्ये येतात. अशातच राजस्थान कोटा इथं झालेल्या स्पर्धेमध्ये बारा मिनिटांमध्ये अकराशे गणितं होते. यामध्ये यश संपादन केलेले विद्यार्थी असेत वेदांत शरद ताकमारे चॅम्पियन, ऋग्वेदा ऋतुराज उपरे चॅम्पियन, दक्ष राजेंद्र पाटील गोल्ड, तेज विजय बांदार गोल्ड, प्रणव संदीप कोळी गोल्ड, प्रत्युषा संतोष लोहार गोल्ड, स्वरा महादेव पाटील गोल्ड, प्रत्युष गोरखनाथ लोखंडे gold, Swara Narendra Mane silver, Sanyogita Yogesh Bhaskar silver, Swaraj Sadashiv Ramana silver, Parijna Vijay Bandar silver, Pranita Rahul Pandhare bronze. सर्वांनी चांगली कामगिरी करत नंबर पटकावलेत आणि याचबरोबर तैवान इथं होणाऱ्या इंटरनॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यश अबॅकसचे गुणवंत व यशवंत विद्यार्थी यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे सौ दीपाली सुनील बोंगाळे मॅडम व सुनील वसंत बोंगाळे सर, तसेच यश सुनील बोंगाळे सर, शोभा वसंत बोंगाळे मॅडम यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं.